Preview. Preview.
वरना खुर्ची खाली करो. हमारी मांगे पूरी करो, वरना खुर्ची खाली करो. अरे अशा सरकारचं करायचं काय? खाली
अरे तुम्ही मजा आली डायरेक्ट.
हमारी युनियन, हमारी युनियन, हमारी
कार्यालयावर उपस्थित झालेलो आहे, कारण आज आमच्या उपोषणाला, आमचा जो संप चालू आहे त्याला पंचवीस दिवस पूर्ण झालेले आहेत, परंतु शासनाने आमची कुठलीही दखल घेतलेली नाही. आम्ही आधीच नोव्हेंबरमध्ये सहा नोव्हेंबरला असं निवेदन दिलं होतं की आमच्या जर मागण्या पूर्ण झाल्या नाही तर चार डिसेंबरपासून आम्ही संपावर जाणार आहे, परंतु आमच्या संपाचा किंवा आमच्या मागण्यांचा कुठलाही विचार केलेला नाही आहे. त्यानंतर आम्ही चार डिसेंबरपासून संपावर आलेलो आहोत. त्यानंतर अधिवेशन होतं, हिवाळी अधिवेशन. दहा दिवसाच्या हिवाळी अधिवेशनमध्ये आमचा कुठलाही विषय घेतलेला नाही, कोणत्याही आमदार साहेबांनी बोललेला नाही. दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांमधून फक्त तीन आमदार आमच्याविषयी बोलले. म्हणून आज महाराष्ट्रभर आम्ही सर्व अंगणवाडी सेविका आपण प्रत्येक आमदाराच्या कार्यालयावर आमचा आंदोलन घेऊन आलेलो आहोत. त्यासोबतच रुबल अग्रवाल मॅडम यांनी एक पत्रक काढलं, ते पत्रक आमच्या विरोधात आहे. त्यामुळे त्या पत्रकाच्या याच्यानुसार आम्ही त्या पत्रकाची होळी केली. त्याचप्रमाणे आज आम्ही आमदार साहेबांच्या इथं आंदोलन घेऊन आलेलो आहे. परत आमचं एक तारीखला जेलभरो आंदोलन आहे. आम्ही अशा तीव्र याच्या प्र अशा प्रकारे तीव्र आंदोलन करणार आहे. जर आमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाही तर याहीपेक्षा आम्ही तीव्र आंदोलन करीन, मग कुठल्याही स्थळाला गेलं तरी चालेल. धन्यवाद.